अमित शहांनी चोरबाजार सुरू करून चोरीचा माल विकायला काढलाय असं म्हणत संजय राऊत यांनी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. निवडणूक आयोग आणि भाजपा सोडून इतर कुणी शिंदेच्या शिवसेनेला मानणार नाही असं राऊत म्हणाले. तर काँग्रेस सोबत जाण्याचं पाप करणाऱ्यांनी चोर बाजाराची भाषा करू नये असं म्हणत भाजपच्या navnathban यांनी टीका केली आहे.
चोर बाजारामध्ये खूप माल विकायला असतो. चोर बाजारामध्ये मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, दिल्लीमध्ये एक चोर बाजार आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्यांचा तिसरा चोर बाजार काढलेला आहे आणि त्या चोर बाजारामध्ये अशा वस्तू त्यांनी विकायला ठेवल्या आहेत, चोरीचा माल राजकारणातला. त्यांना आम्ही काय शिवसेना जनता मानत नाही. निवडणूक आयोग सोडला आणि भारतीय जनता पक्ष किंवा अमित शहा आणि नरेंद्र मोदी सोडले तर त्या दुसऱ्या जे लोक आहेत कोणी त्यांना कोणी शिवसेना मानणार नाही. आतून मानावं लागतं ना, मनापासून, तसं कोणी त्यांना शिवसेना मानणार नाही.
खरं तर चोर बाजाराची गप्पा, चोर बाजाराची भाषा संजय राऊत यांनी करू नये. ज्यांनी मुंबईवर दरोडा टाकून, पत्राचाळीवर दरोडा टाकून मराठी माणसांची घरं लुटली, कोविडच्या काळामध्ये दरोडा टाकून मुंबई महापालिका लुटली, 2019 साली लोकांनी बहुमत दिलेलं असताना दिवसा ढवळ्या दरोडा टाकून काँग्रेससोबत जाण्याचं पाप केलं, त्यांनी चोर बाजाराची भाषा करू नये. या महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे दरोडेखोर कोण असतील तर ते उबाठा गट आणि संजय राऊत आहेत.
तुम्ही शिवसेना कधी स्थापन केली? तुम्ही या महाराष्ट्राला तुम्ही काय विचार दिला? तुमचा जन्म कधीचा आहे? बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हा तुमचं वय काय होतं? तुम्ही कुठल्या गोधडीमध्ये मुतत होतात? हा, रांगत म्हणजे रांगत होता, तर रांगणारा माणूस गोधडीत मुततो. हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे. लहान मुलं मुततात गोधडीमध्ये, ही लहान मुलं होती तेव्हा, करेक्ट. त्याच्यामुळे जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेनेची स्थापना केली तर ते तुम्ही जन्माचे दाखले घेऊन या.
कोण कुठं काय मूत्र विसर्जन करत होतं हे संजय राऊत यांनी सांगू नये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली होती, संजय राऊत तुम्ही कुठे होतात? तुम्ही एका पेपरमध्ये हिंदुत्ववादाच्या विरोधात लिहित होतात. तुम्ही एका पेपरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात लिहित होतात. ज्या वेळेला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली होती, संजय राऊत तुम्ही दुसऱ्याकडे चाकरी करत होतात. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलू नका. शिवसेना स्थापनेबद्दल बोलण्याचा अधिकार तर राऊतांना नाहीच.